चांगला गाडीत बस बोलतोय तो तसं नको नको काय हो?
रायसारखा आला.
सांगताय काय बाबा म्हणजे बघ आपल्या गाडीत बस.
आणि मित्रांनो हा बघा आपली गाडी आलेली आहे डबल बाईजा. आणि मस्त एका त्याला गाडी उतरवून घेऊ आणि मग जाऊ घरी. आणि बघा दादा आलेला आहे मालक स्वतः.
काय सोडला
पुढेच होती गाडी आणता डाऊन का अशी मध्येच होती?
व्हिडिओ करून मागवला बरोबर मित्र आहे व्हिडिओ वाला तो घरात.
बघा आपली गाडी आता आले घरी. टेम्पो लावला फिरवून, बैल घेऊन उतरवून डायरेक्ट मग जाऊ घरी गाडी घेऊन. आता बघा मालक स्वतः बैलगाडी झोपायला घेतलेली आहे नव्याने परत एकदा.
हा हा thank you.
Free order आम्हीच नाही तर मस्त एक आपले बैल आलेले बघा. तर पहिले बैल टेम्पोतनं उतरून घेऊ.
तू आज गडबड केली का तू आक्षी प्लॉट टाकला आता ना, चांगलं ठेवला त्याला.
नेमकाच पियालेला, जास्त नाही पियाला.
नाही थोडं लिमिट मध्ये पण झोपला मग गाडीत जाताना झोपून गेला त्याला.
<laughs>
जाताना गडबड केली ना तर तो येताना हे आक्षी प्लॉट इथे टाकला साडी बोलतो.
बघा बैजा आला आणि हा बघा मोठा बैजा, हा मोठा बैजा, हा छोटा बैजा.
हे जास्त
चल.
तुला बाता ठेवला आणि मी त्याला बोललो तर धावला कोणतो तो हातात सोडला तो मग हा मग मग एकूण ठेवलं
तो नाही चार हेंडतो ना हा बारका नाही
तर आता आपली बैलगाडी तिथनं चुकून नेऊ आपण घरी.
तू बोलला तर गाडी चालू पडेल बाबा बोलला असा मागच्यातलं एक चालू पडेल बोलला तू.
तर आता आपण आपली बैजा घेऊन चाललोय गाडी घरी.
बोरे बंधू आता आलाय, बोरे बंधू.
ते वने किती वेळ लागले?
तिसरा.
तिसरा.
कोण बसलेला ड्रायव्हर माहित आहे का?
जुई.
जुई
हा,
जुईच नामरात होतो तुषारराव यांचा मार जोडतो तो फसकत नाहीत ना.
मारलेच नाही.
पुढे होती गाडी अंतरडवून.
अंतर टाकून
ते पहिलेच पळ- एकटीच पळवती का अशी पाठीमागं होत्या गाड्या?
होत्या पण माग होत्या एकटीच बघत पहिली.
हे बघा आपले बैल प्रेमी बघा सगळे आलेले आहेत आणि स्वतः खुद्द मालक पाठीमागं आलेत. आणि हे बघा आले आपली डबल बाईच्या. तर आता बघा आपली जोड आता आणलेली आहे घरी आणि आता आपण फोटोशूट पण केलेला आहे छोटासा. आता आपले पहिले बैल सोडू आणि नंतर बॅलेत नेऊन जरा जरा खाना पाणी सगळं करू.
हा. तुझीच करते मयूरची.
तर चालले आपली जोड.
माझं काय? हा, आते कोण करत आता? कोण करत आता? हा, अरे मामी तिकडे गेली. तू तुला आधी काला गेला मग.
तर आता आपण आणले आपले जोड बेड्यामध्ये. तर त्यांना थोडंसं पाणी विणी दाखवू आणि थोडं थोडं खाना विना त्यांना देऊन थोडंसं निवांत होऊ दे आणि उद्या सकाळी त्यांना धुवून काढू. होय.
आता मार पण नाही, काय नाही, काहीच नाही. जुई दांडे झोपून आलाय.
<laughs> काय फक्त शेवटी जरूर आणला का काय त्यांना?
नाही झोपून आता ओरडत ना एवढं वय चालू मारला अजिबात नाही. आता सुट्ट्या व्हायला एकदम फटका दिला ते मार केला.
अजिबात नाही.
किती गाड्या होत्या एका गाड्यात आपल्या ह्या गाड्यात?
त्याला अठरा गाड्या त्या.
फ्री क्वार्टरला?
मग
बा बा कोरड्या ठेवलेली सुट्ट्या ना गाडी का पाठीमाग होती मधी?
कुठं आणि सुटायला मस्ती पण नाही केलं गप उभा राहतं. आम्ही सोडून दिलं नंतर मग ते सुटली तीच पुढे गेली वाली एक मध्ये.
तो सुट्ट्या गेला तो गेलाच एक मारी.
हा, तो पुढे गेला तो एक माणूस मस्त गेला पुढं.
चला मित्रांनो, आणि तुम्हाला आपली छोटीशी व्हिडिओ कशी वाटली, आपली डबल बैजाची व्हिडिओ तुम्हाला त्या बैलला पण गेलो ना पंधरामध्ये, घरी आणताना तुम्हाला ही व्हिडिओ दाखवलेली आहे. बैजाला आपण आणलाय घरी. आणि तुम्हाला आपली व्हिडिओ आवडली तर आपले व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.